नमस्कार मित्रांनो, लपंडाव लपंडाव या मालिकेचा खूपच जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ट्विस्ट असा असणार आहे की सखीची खरी आई सखीची आई सरकारच्या तावडीतून सुटली आहे. सखीची खरी आई सरकार नाही तर तेजस्विनी कामत, आणि तेजस्विनी कामत सरकारसारखी दिसत होती म्हणून सखीच्या आईला कोंडून ठेवलं आणि तिच्या जागी सखीची आई बनून सरकार म्हणून ती राहत होती. इतकी वर्ष कोंडल्यानंतर आता तेजस्विनी सरकारच्या तावडीतून सुटते आणि मित्रांनो, सखी आणि तेजस्विनीची भेट होणार आहे आणि हे घडलं कसं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, तर कान्हा साईबाबांसमोर हात जोडून उभा असतो आणि तो साईबाबांना म्हणत असतो की बाबा, तुम्हाला तर माहितीच आहे ना मी हे सगळं का करतो. मी कोणाचं मन दुखावण्यासाठी करत नाहीये, मी फक्त माझ्या माणसांसाठी हे सगळं करतोय. बाबा, जर माझ्या माणसांना इजा होणार असेल तर मी शस्त्र उचलणारच ना. मग बाबा, आता तुम्हीच ठरवा मी जे करतोय ते योग्य की अयोग्य, यातून मला तुम्हीच बाहेर काढा. असं म्हणून कान्हा आता निघत असतो. मागे वळून पाहतो तर तिथे सखी आलेली असते. सखी सुद्धा साईबाबांकडे आलेली असते. सखी कान्हाकडे पाहते, कान्हा सखीकडे पाहतो. सखी खूपच दुःखी असते. दोघेही एकमेकांशी काहीच बोलत नाही. दोघेही डोळे बंद करून इच्छा मागत असतात. कान्हा इच्छा मागत म्हणत असतो की आज आमच्या दोघांचा साखरपुडा आहे, पुढे जे काही होणार आहे ते सगळं तुझ्या इच्छेने होऊ दे आणि सगळं काही ठीक होऊ दे. सखी डोळे बंद करून म्हणत असते की बाबा, मला हा साखरपुडाच नकोय. माझी नक्की काय इच्छा आहे मला खरंच माहीत नाही, पण मला आज कान्हासोबत हा साखरपुडा करायचा नाहीये आणि त्याच्यासोबत लग्नसुद्धा करायचं नाही आणि मला नक्की काय हवं हे माझं मला सुद्धा कळत नाहीये. दोघेही डोळे उघडतात, एकमेकांकडे पाहतात आणि काहीही न बोलता तिथून निघून जातात. तर इकडे चाळीमध्ये साखरपुड्याची संपूर्ण तयारी झालेली असते. सरकारचे संपूर्ण कुटुंब तिथे जमलेलं असतं. तिथे उपस्थित असलेले मंडळी सरकारच्या आणि त्यांच्या घरच्यांचे खाण्यापिण्याची सोय करतात. तर तिथे उर्मिलाचे नखरे सुरू असतात. उर्मिला म्हणत असते की इथे किती अस्वच्छ आहे आणि किती गरम होतंय. सरकारलाही गरमीचा त्रास होत असतो, तरी सुद्धा ती काहीच बोलत नाही, कारण तिच्यासाठी साखरपुडा होणं जास्त गरजेचं असतं. सरकार शांत आहे हे बघून परशुराम, उर्मिला, मीनाक्षी सगळे शांत बसतात. चाळीतली लोक सरकार आणि त्यांच्या घरातल्या लोकांचे लोकांचा पाहुणचार करत असतात, पण त्यांना त्यांची काहीच किंमत नसते. ते फक्त त्यांचा ॲटिट्यूड दाखवत असतात. तेवढ्यात कान्हा तिथे येतो. कान्हा सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्ही इथे आलात, तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तुम्हाला काही लागलं असेल तर मला सांगा. कान्हा तिथून निघून जातो. तर इकडे सखीची संपूर्ण तयारी झालेली असते. ती खूप छान दिसत असते. तर इकडे विक्की परशुरामला फोन लावतो. विक्की म्हणत असतो की तो कान्हा मेला का? तेव्हा परशुराम म्हणत असतो की त्याला मारणं एवढं सोपं आहे का? थांब, मी काहीतरी करतो. विक्की म्हणत असतो की मला त्याची शेवटची किंचाळी ऐकायची आहे, शेवटची किंचाळी. त्यामुळे फोन चालू ठेवा. परशुरामने आता फोन चालूच ठेवलेला असतो. विकीचा फोन आल्यानंतर त्याची नाटकं सुरू झालेली असतात. तो नाटकं करत म्हणत असतो की काय चालू आहे इथे? ए सी नाही आहे, कूलर नाही आहे, किती गरम होतं इथे, इथे किती गरम होतंय. परशुराम कान्हाचा अपमान करत म्हणत असतो की हे ड्रायव्हर, ही सगळी व्यवस्था तू करायची आहे. परशुरामचं असं वागणं बघून सखीला तर खूपच मोठा धक्का बसतो. तर मग किरण त्यांना फॅन फॅन आणतो आणि तो फॅनसुद्धा लागत नसतो, कारण कि कारण विकीने मेन स्विच आधीच बंद केलेला असतो. तर दाभाडे मावशी म्हणत असते की किरण, तुझ्याकडनं साधा फॅनसुद्धा लागत नाही का? परशुराम पुन्हा कान्हाचा अपमान करतो. तो म्हणत असतो की ए कान्हा ड्रायव्हर, तुझ्याकडनं साधा फॅनसुद्धा चालू होत नाही का? लवकर फॅन चालू कर, मला खूप गरम होतंय. दाभाडे मावशीला तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो. परशुराम सारखं म्हणत असतो की तू आमचा ड्रायव्हर आहेस, तू आमचा नोकर आहेस, आम्ही जे काम सांगितलं ते तू करायचं आहे. विकी परशुरामला फोनवर म्हणत असतो की गेला का कान्हा स्विच ऑन करायला? विकी म्हणत असतो की परशुराम, तू पण त्याच्या मागोमाग जा, मला त्याची शेवटची किंचाळी ऐकायची आहे, त्याला मरताना बघायचं आहे. कान्हा आता स्विच ऑन करण्यासाठी गेलेला असतो आणि परशुरामही त्याच्या मागोमाग जात असतो. तो कान्हाला म्हणत असतो की ए ड्रायव्हर, किती हळू चोल चालतोय, जा चाल, किती हळूहळू चालतोयस. सरकारलाही कळत नसतं की परशुराम असा का वागतोय. चाळीतल्या सगळ्यांनाच परशुरामचा खूपच राग आलेला असतो, पण कान्हा काहीही न बोलता तो सगळं ऐकून घेत असतो. दाभाडे मावशी चिडून म्हणते की तुम्हाला काही कळतं का नाही? तो तुमचा जावई होणार आहे, तुम त्याचा आज साखरपुडा आहे आणि तुम्ही त्याच्यावर असं ओरडून त्याचा अपमान का करताय? तेव्हा परशुराम म्हणत असतो की दाभाडे मावशी, तो आमच्या इथे सरकारचा ड्रायव्हर आहे, आमच्या इथे तो नोकर आहे, मग नोकरांशी असं नाही बोलायचं तर कसं बोलायचं? हे ऐकून तर दाभाडे मावशीला तर खूपच मोठा धक्का बसतो, कारण कान्हाने दाभाडे मावशीला सांगितलेलं असतं की तो इनामदार वकिलांच्या हाताखाली काम करतो. कान्हा इथे सरकारच्या ऐकून तर दाभाडे मावशीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तर इकडे Kanha main switch off switch on असतो. तर विकी वाटच पाहून असतो की कधी एकदाचा कान्हा मेन स्विच ऑन करतो आणि एकदाच जातो. तर कान्हा मेन स्विच ऑन करणारच असतो, तेवढ्यात त्याचं त्याच्या हाताकडे लक्ष जातं. त्याच्या हातात साईबाबांचा धागा असतो आणि दाभाडे मावशीने सांगितलेलं असतं की हा धागा तुझ्या हातात जोपर्यंत आहे तोपर्यंत तुला काहीच होणार नाही. कान्हा मेन स्विच ऑन करण्यासाठी कपाट उघडतो, पेटी साईबाबांचा चमत्कार होतो आणि त्याच्या हातावर सीडी पडते. त्याला आवाज येतो आणि ती लाकडाची सीडी तो एका हाताने पकडतो आणि मेन स्विच ऑन करतो. त्यातला करंट पास झाल्यामुळे कान्हाला करंट लागत नाही आणि मेन स्विच ऑन केल्याबरोबर इकडे फॅनसुद्धा लागतो. हे ऐकून हे पाहून तर खूपच मोठा धक्का बसतो. तो म्हणत असतो की हे काय झालं?
हा मेला कसा नाही? परशुरामचा प्लॅन पुरताच फसलेला असतो. तर कान्हाला नाही तर परशुरामलाच खूप मोठा शॉक बसलेला असतो. तर इकडे विकी फोनवर म्हणत असतो की काय झालं, कान्हाचा किंचाळण्याचा आवाज नाही आला, तो मेला का नाही? तर परशुराम म्हणत असतो की तुझ्यासारखा तुझा प्लॅन पण आहे, कान्हाला शॉक बसला नाही. तर विकी मनात विचार करत म्हणत असतो की हे कसं शक्य आहे, तो विचारातच पडतो. तर इकडे दाभाडे मावशी हाच विचार करत असते की कान्हा माझ्याशी खोटं का बोलला? त्याने मला सांगितलं की तो इनामदार वकिलांच्या हाताखाली काम करतोय आणि इथे काय, तो तर सरकारांचा ड्रायव्हर आहे. हा विचार करून दाभाडे मावशींना चक्कर येते आणि ती खाली कोसळते. हे पाहून तर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर दाभाडे मावशी पळ धावून चाळकरी सगळेजण मावशी काय झालं म्हणून दाभाडे मावशींच्या अवतीभोवती जमतात. तर सखीला, कान्हाला आणि सरकारला सुद्धा कळत नसतं की अचानक काय झालं. कान्हा सुद्धा दाभाडे मावशींकडे धाव घेतो काय झालं म्हणून. मग दाभाडे मावशींना त्यांच्या रूममध्ये घेतात. तर सरकारला आता टेन्शन आलेलं असतं की सखी आणि कान्हाचा साखरपुडा होईल की नाही. तर इकडे सरकारच्या कालकोठडीत सखीची खरी आई तेजस्विनीला सरकारने डांबून ठेवलेलं असतं. तर सरकारचे गुंड एकमेकांशी बोलत असतात. ते म्हणत असतात की काय रे, आपण सरकारच्या इथे सात आठ वर्ष झाली काम करतोय, पण सरकारने कोणत्या बाईला कोणाला इथे डांबून ठेवलं हे आपण कधी पाहिलंच नाही. ती बाई सारखं घोंगड ओढूनच असते. तर दुसरा गुंड म्हणत असतो की नको, सरकारला कळलं तर अवघड होईल. पहिला गुंड म्हणत असतो नको, सरकारला हे कसं कळन, मला खूप उत्सुकता आहे सरकारने जिला डांबून ठेवले तिचा चेहरा पाहण्याची. तर ते गुंड तेजस्विनीचा चेहरा पाहणार असतात, तेवढ्यात त्यांना मुंग्या चावू लागतात, कारण त्याने तेजस्विनीला काल बुंदीचा लाडू खायला दिला होता आणि ती बुंदी सगळीकडे पसरली होती, त्यामुळे त्यांना खूप मुंग्या चावू लागतात. ते गुंड आता तेजस्विनीचा चेहरा न पाहताच तिथून निघून जातात. तर हा सखीच्या आईचा म्हणजेच तेजस्विनीचाच प्लॅन असतो की गुंडांना इथून बाहेर काढायचं आणि ती तिथून पळ काढत सखीच्या साखरपुड्यात येऊन पोहोचायचं. तर इकडे चाळकरांना खूपच टेन्शन आलेलं असतं. दाभाडे मावशींना अचानक काय झालं, आता साखरपुडा होणार की नाही? तर कान्हा म्हणत असतो की दाभाडे मावशींना काही नाही झालं, त्यांना उन्हामुळे चक्कर आली असेल, त्या शुद्धीवर आल्यावर मी तुम्हाला बोलवेन, तुम्ही तोपर्यंत इथून जा. तर किरण कान्हाला म्हणत असतो की तू सुद्धा बाहेर जा, मुहूर्ताची वेळ आलीये, सखी तुझी वाट बघत असेल. कान्हा म्हणत असतो की नाही, विधींमध्ये माझं लक्ष नाही लागणार जोपर्यंत दाभाडे मावशींना शुद्ध येत नाही तोपर्यंत, त्यामुळे तू जा, मी दाभाडे मावशींच्या जवळ थांबतो. कान्हा दाभाडे मावशींच्या जवळ थांबतो. तेवढ्यात मावशीला शुद्ध येते. कान्हा विचारतो काय झालं मावशी, तुला अचानक चक्कर कशी आली? दाभाडे मावशी उठून बसते आणि म्हणते माझा मुलगा माझ्याशी खोटं बोलत असेल, मला खरं सांगत नसेल तर मला चक्करच येणार ना. तू तर मला सांगितलं होतं की तू इनामदार वकिलांच्या हाताखाली काम करतो, पण तू तर सरकारच्या इथे ड्रायव्हरची नोकरी करतोय. तू माझ्याशी खोटं का बोलला? तू माझ्यासोबत असं का वागला? हे ऐकून कान्हाला तर खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे विकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तो म्हणत असतो की मी सगळा प्लॅन केला होता, असं कसं होऊ शकतं? कान्हाला शॉक कसं काय बसला नाही? मी आता एक काम करतो, आता ना मी बंदूकच घेऊन येतो आणि त्याच्या डोक्यात ना गोळ्याच घालतो. तेव्हा परशुराम त्याला समजावत म्हणत असतो की विकी, आपण काही गुंड नाही, आपण व्हाईट कॉलर माणसं आहोत, त्यामुळे छातीत गोळ्या घालणं हे आपल्याला काही शोभत नाही, त्यामुळे डोकं शांत ठेव. एक लक्षात असू दे की कान्हा त्याच्या लोकांमध्ये आहे. तू जर त्यांना तू जर त्याला मारण्याचा प्रयत्न केला, बंदूक घेऊन आला तर चाळकरी तुला मारून टाकतील, तुला कायमचं संपवतील. त्यामुळे डोकं शांत ठेव. हा काय शेवटचा दिवस नाहीये, आज फक्त साखरपुडा आहे, आपल्याला पुन्हा संधी मिळेलच, तेव्हा आपण ह्या कानाचा काटच काढूया. तेव्हा विकी चिडूनच म्हणत असतो की आता सोडतोय, पण हा एक ना एक दिवस नक्कीच मरणार. तेवढ्यात परशुरामसाठी चाळीतला एक माणूस नाश्ता घेऊन येतो. तेव्हा परशुराम म्हणतो मला नको. तेव्हा चाळकरीतला एक माणूस म्हणत असतो की ठीक आहे, आमचं खाणं वाचलं. तर दाभाडे आजी तर दाभाडे मावशी म्हणत असते खोटं बोलला. तेव्हा कान्हा म्हणत असतो मी तुझ्याशी खोटं बोललोच नाही, मी तुला सांगितलं होतं की इनामदार वकिलांपाशी वकिलांच्या हाताखाली मी काम करतो, मी तुला बरोबरच सांगितलं होतं. मी काही दिवस तिथे काम केलं, मग माझ्या आधी इनामदार वकिलांच्या हाताखाली जो माणूस काम करायचा तो तिथे आला. मग इनामदार वकील म्हटले तुम्ही दोघं पण इनामदार आहात, इमानदार आहात, ठेवायचं आहे. पण ते आजोबा होते, साठ पासष्ट वर्षाचे होते. त्यांच्या बायकोच्या आजारपणासाठी त्यांना ही नोकरी करायची होती, त्यामुळे मला त्यांची अडचण समजली. मग मी स्वतःहून म्हणालो की हे काम तुम्हीच करा. इनामदार वकील माझ्यावर खुश झाले आणि त्यांनी मला सांगितलं की सरकारांकडे अजून एक काम आहे. मग त्यांनीच मला सरकारांच्या ड्रायव्हरची नोकरी दिली आणि ड्रायव्हर म्हणून काम करण्यात कसला आलाय कमीपणा. कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं. आणि इनामदार वकिलांनी मला सांगितलं आहे की एखादी चांगली संधी मिळाली तर मी तुला पुन्हा मी एका चांगल्या कामाला लावून देईल. मी फक्त काही दिवसांसाठी ही नोकरी करतोय, मग ह्या नोकरीचा फायदा मी आपली चाळ वाचवण्यासाठी सुद्धा करणार आहे. माझ्या वैयक्तिक आयुष्याचा आणि आणि सरकारांचा काहीही संबंध नाही, त्यामुळे मला सखीशी लग्न करण्याचा सुद्धा काही प्रॉब्लेम नाहीये. तेव्हा दाभाडे मावशी म्हणत असते की मला तुझं सगळं पटतंय, पण मला त्याआधी दा इनामदार वकिलांना फोन लावू दे, मगच मी शंभर टक्के विश्वास पटेल. कान्हा म्हणतो कॉल करायचा का? तो फोन काढतो आणि त्याच्या मोबाईलमध्ये सेव्ह असलेला इनामदारांचा फोन इनामदार नंबरला कॉल करतो. इमानदार वकील बोलू लागतो. तेव्हा कान्हा म्हणत असतो की कॉल केला साहेब, कान्हा म्हणतो, साहेब तुम्ही माझ्या मावशीला तुम्ही नोकरी मिळवून दिली ना आणि दुसरी चांगली नोकरी मिळवून देणार आहे ना? तेव्हा इनामदार वकील म्हणत असतात, हो मावशी, तो काही दिवसांसाठी ड्रायव्हरची नोकरी करतो, त्याला दुसरं एखादं चांगलं काम मिळालं तर मी त्याला सांगेन. कान्हा खूप चांगला मुलगा आहे मावशी. तर कान्हाने इनामदार वकिलांना फोन लावलेला नसतो, किरणला फोन लावलेला असतो आणि किरणला आधीच सगळा प्लॅन समजावून सांगितलेला असतो. कधी अशी वेळ आली की दाभाडे मावशींना सगळं सांगायचं, तर तेव्हा कान्हा किरणला कॉल करणार आणि किरण दाभाडे मावशींची समजूत घालणार, असा प्लॅन ठरलेला असतो.
मावशीला खूप आनंद होतो आणि त्या म्हणतात.
नसतं. तू अशीच तू अशीच प्रगती करत राहा. तेवढ्यात किरण तिथे येतो. साखरपुड्याचा मुहूर्त जवळ आला आहे, सगळेजण तुझी वाट बघत आहेत, सखी सुद्धा तुझी वाट बघतीये, तू जा बाहेर, मी दाभाडे मावशींच्या जवळ थांबतो. तेव्हा दाभाडे मावशी म्हणत असते की मी पण बाहेर जाणार आहे, मी आजारी वगैरे काही नाही, तू एकटाच इथे आतमध्ये थांबणार आहेस का? कान्हा कान्हा म्हणत असतो की मावशी तुम्ही आराम करा. दाभाडे मावशी म्हणत असते की मला आराम करायचा नाही, मला तुझ्या साखरपुड्यात यायचं आहे, असं म्हणून दाभाडे मावशी खोलीबाहेर निघून जाते. तर कान्हा आणि किरण खूपच खुश होतात, आज मावशींच्या तावडीतून आपण वाचलो. आणि आपला आजचा भाग इथे संपतो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आणि पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की सखीचा साखरतून पळून गेल्यामुळे सरकार सखीचा साखरपुडा सोडून तिथून निघून जाते. तर सखी खूपच दुःखी होते. सखी साईबाबांच्या मंदिरात जाऊन घंटी वाजवत म्हणत असते की माझी आई अशी कशी आहे, माझ्या साखरपुड्यातून निघून गेली, बाबा ही माझी आई नाहीये, मला माझी खरी हवी मला माझी खरी आई हवी आहे, असं म्हणत असते. तर इकडे तेजस्विनी सरकारच्या जाळीतून सुटून सखी सदन चाळात चाळीत आलेली असते. आता सखी आणि तेजस्विनीची भेट होईल का? सखी आणि सखीच्या खऱ्या आईची भेट होईल का? आणि सरकारचं कट कारस्थान सगळ्यांसमोर येईल का? हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.